आपल्या अ, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे हद्दमध्ये, वाकड पोलीस स्टेशनचे हद्दमध्ये अ, सहा बांगलादेशी जे त्यांची आयडेंटिटी, त्यांची ओळख अ, लपवून आणि इंडियन सिटीजन म्हणून आपल्याला रिप्रेझेंट करून इथे राहत होते, याची माहिती आपले क्राईम ब्रँचचे युनिट चारला मिळाली होती. त्यांनी त्यानंतर या लोकांना लोकांना ताब्यात घेऊन आणि त्यांची चौकशी केली. सखोल चौकशीनंतर निष्पन्न झालं की हे इलिगल इमिग्रेंट्स आहेत आणि ते ओरिजिनली बांगलादेशचे आहेत आणि इथे ते त्यांची आयडेंटिटी लपवून आणि अ, राहत आहेत. त्याच्यानंतर कायदेशीर कारवाई करून त्यांना डिपोर्ट करण्यात आलेलं आहे.